नमस्कार, स्वागत आहे तुमचं annapurnaमध्ये. थंबनेल बघून कदाचित तुम्हाला असं वाटलं असेल काहीतरी झणझणीत बेत दिसतोय. झणझणीत नाही, परंतु चटकदार आणि चटपटीत नक्की आहे. चला तर मग जेवणाची रंगत वाढवणारी चटकदार अशी मिरची करूया. तर करायचं आहे काय, यासाठी आपल्याला अशा जाड मिरच्या घ्यायच्या आहेत. या जाड मिरच्यांना तिखटपणा अजिबात नसतो आणि त्यांना एक छानशी वेगळी चव असते. तर मिरची तयार करण्यासाठी ह्या मिरच्या आधी स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत, त्यांना छान पुसून घ्यायच्या आहेत आणि त्यांच्या आतल्या ज्या बिया आहे त्या काढून घ्यायच्या आहेत. बिया काढल्यामुळे काय होतं, जर का चुकून एखादी मिरची तिखट असेल तर तिचा तिखटपणाही निघतो आणि ह्या बिया जेव्हा आपण मिरच्या तळतो तेव्हा खूप जास्त उडतात आणि फुटतात, त्यामुळे असं छान बिया काढून घ्यायच्या आहेत. आणि अर्थातच खाताना आपल्याला कचकच लागेल बिया असल्या तर, त्यामुळे मिरची अशी छान स्वच्छ करायची आहे. या मिरच्या तुम्ही ठेचा बनवताना किंवा लोणचं बनवताना पण वापरू शकता. याचं लोणचं आणि ठेचासुद्धा खूप छान होतो. तर मी आता अजून काही मिरच्या अशा प्रकारे स्वच्छ करून घेते. तोपर्यंत जर का तुम्ही या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि हो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईकसुद्धा करायचा बरं का. त्याचबरोबर कमेंट्स तर करायच्याच आहेत नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी. त्याचबरोबर तुमच्याकडील काही नवीन रेसिपीजचे सजेशनसुद्धा तुम्ही देऊ शकता. झाला बाबा एकदाच्या मिरच्या स्वच्छ करून. हे काम मला फार रटाळ वाटतं, परंतु मिरची खाताना खूप छान लागते. तर आता काय करायचं आहे, छानपैकी तेल गरम करून घेऊया. तेल हे छान गरमच असावं आणि अशा थोड्या थोड्या करून ह्या मिरच्या तळून घ्यायच्या आहे. मिरची तळताना खूप काळजी घ्यायची आहे. त्यातल्या ज्या बिया असतात त्या फुटतात आणि त्या चेहऱ्यावर किंवा डोळ्यात एकदम पटकन उडू शकते. त्यामुळे गॅस खूप जास्त मोठा न ठेवता ह्या मीडियम गॅसवर आपल्याला छान तळायचे आहेत. कारण की जर का तुम्ही अगदी गरम तेलामध्ये हाय फ्लेमवर तळल्या तर एकतर त्या खूप जास्त फुटतील आणि त्या वातड होतील किंवा त्यांचा रंग पण काळसर होईल. आणि देठाचा जो भाग आहे तो थोडा जाड असतो, तर हलकासा त्याला प्रेस करून तोही छान तळून घ्या. आणि ही जी मिरची आहे ना, तुम्ही फक्त तोंडीलावणं म्हणूनच नाही तर प्लेन वरण भातासोबत, प्लेन खिचडीसोबत, कढीसोबत आणि खानदेशी भरतासोबत तर आहा हा काय कॉम्बिनेशन. आणि नसेलच काही तर चपातीसोबत खा. मिरच्या तळून झाल्यानंतर त्यावर मीठ टाकून घ्यायचं आणि ते मीठ मिरच्यांना चोळून घ्यायचं.
त्याने ते छान एकजीव होतं मिरच्यांमध्ये. त्या झाकून ठेवायच्या. जर वेळ नसेल तर तुम्ही डायरेक्टलीसुद्धा घेऊ शकता खायला, पण जर का झाकून ठेवल्या तर मीठ छान ॲब्झॉर्ब होतं मिरच्यांमध्ये किंवा छान मुरतं आणि मग चव अधिकच वाढते. आणि खायच्या आधी काय करायचं, असं छानपैकी निंबू घ्यायचा, मस्तपैकी त्यावर पिळून घ्यायचा आणि नंतर मिक्स करायचं किंवा तो रस छान चोळून घ्यायचा. तर आता आपली ही चटपटीत मिरची अगदी रेडी आहे. यामध्ये ना आपण चाट मसाला टाकला आहे ना काही एक्स्ट्रा सीझनिंग टाकलं आहे, तरीसुद्धा परफेक्ट अशी मिरची तयार आहे. पुन्हा भेटूया अशाच एका मस्त चटपटीत, झणझणीत किंवा गोड रेसिपीसोबत. धन्यवाद.